नमस्कार महाराष्ट्र. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर येथून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. उच्च दाब विद्युत वाहिनीचा shock लागून तरुण गंभीर जखमी. आखाडा बाळापूर येथील बौद्ध स्मशानभूमी परिसरातील 33 केव्ही उच्च दाब विद्युत वाहिनीचा एका तरुणास आज सकाळी 8:30च्या दरम्यान shock लागल्याने गंभीर जखमी झाला आहे. रवी विठ्ठल सूर्यवंशी वय वर्षे 38 राहणार जयभीमनगर आखाडा बाळापूर असे तरुणाचे नाव असून आरोग्य केंद्र आखाडा बाळापूर येथे प्राथमिक उपचार करून त्याला नांदेड विष्णुपुरी येथील शासकीय दवाखान्यात हलवण्यात आले आहे. रवी सूर्यवंशी हा आज सकाळी आखाडा बाळापूर येथील ओढ्या शेजारील परिसरात शौचास जात असताना ही घटना घडली असल्याचे सांगितले जात आहे. ओढ्या शेजारील उच्च दाब वाहिनी 33 केव्हीचे तारमध्येच विद्युत खांब नसल्यामुळे विद्युत तारा जमिनीपासून फारच कमी उंचीवर असल्यामुळे तेथून जात असताना तरुणास विद्युत तारेने जवळ ओढून घेतले असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. बऱ्याच दिवसापासून ही विद्युत तार अशी जमिनीलगत आहे. ती तार वर घेण्यासाठी त्या ठिकाणी अनेक दिवसांपासून एक खांब पडून देखील आहे, परंतु विद्युत कंपनीच्या हलगर्जीपणामुळे तो खांब त्या ठिकाणी बसवला गेला नाही. दरम्यान विद्युत कंपनीला अनेक वेळा सांगून सुद्धा या विद्युत तारा वर न घेतल्यामुळे ही घटना घडून रवी विठ्ठल सूर्यवंशी हा तरुण गंभीर जखमी झाला असल्याचे नागरिकांकडून सांगितले जात आहे. N Marathi न्यूजकरिता उपसंपादक आनंदकुमार पंडित, हिंगोली.